नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक डॉक्टर सुनील कर्वे. आषाढ म्हणजेच आषाढी महिना हा धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र आणि भक्तिपूर्ण कालखंड मानला जातो. यामध्ये पावसाळा सुरू झालेला असतो आणि अनेक महत्त्वाचे व्रत, उपवास आणि यात्रांचे आयोजन केले जाते. आषाढ महिन्यात करावयाची सात प्रमुख धार्मिक कृत्ये. एक, आषाढी एकादशीचे व्रत म्हणजेच आषाढ शुद्ध Ekadashi. विठोबाची मुख्य तिथी, पंढरपूरची आषाढी वारी. लाखो warkari पंढरीनाथाच्या दर्शनासाठी पायी वारी करतात. उपवास, हरिपाठ, नामस्मरण या दिवशी अत्यंत पुण्यकारक मानले जाते. दोन, Chaturmas आरंभ. आषाढ शुद्ध एकादशीपासून Chaturmas सुरू होतो. पुढील चार महिने संत, साधू आणि गृहस्थही सत्वगुणी व्रत, संयमित आहार विहार पाळतात. गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमेच्या गुरूंच्या चरणी कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुची पूजा, ग्रंथपठण आणि दान याला फार महत्त्व आहे. नित्य नियमरूपाने हरिपाठ, गीता किंवा विष्णू सहस्त्रनामाचे पठण. या महिन्यात विष्णू आणि श्रीकृष्णाची आराधना अधिक फलदायी मानली जाते. पाच, दानधर्म. विशेषतः छत्र, अन्नदान, वस्त्रदान, पाण्याची टाकी याचे आयोजन करणे पुण्यकारक. पावसाळ्यात गरजूंना मदत करणे हे मानवसेवेसह देवसेवा मानली जाते. सहा, व्रत उपासांचे पालन. Ekadashi, प्रदोष, चतुर्थी, पौर्णिमा अशा तिथींना उपवास ठेवणे तसेच सात्विक आहार घेणे लाभदायक. सात, शिवपूजा व जलाभिषेक. पावसाळ्यामुळे शिवलिंगांवर जल अर्पण करणे हे फलदायी मानले जाते. श्रावणातील शिवपूजेसाठी मन शुद्धतेने तयारी याच महिन्यात केली सुरू केली जाते. आषाढ महिना आत्मनियंत्रण, भक्ती आणि सेवा यांचा संयम असतो. या काळात विवाह, गृहप्रवेश, मोठी शुभकार्ये टाळली जातात, कारण ही तपश्चर्याची वेळ मानली जाते. नामात रंगू द्या शब्द आणि भक्तीत उमटू द्या अर्थ. जय हरी विठ्ठल. आपण या महिन्यात भक्तिमय जीवन जगून पुण्यसंचय करूया. धन्यवाद.